लेखणीची धार आणि जनतेचा आधार, आपल्या आवडीचं न्यूज चॅनल Aaj kitejkhabar news.
आज की तेज खबरमध्ये आपले सर स्वागत. चला तर पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रंगात रंगूनी गेले पालक पाल्य. कोल्हापूर वसंतोत्सवातील प्रमुख सण असलेला रंगपंचमी हा सण रंगाचा आणि सर्वांचा आनंद द्विगुणित करणारा असतो. हा सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा होण्यासाठी Wushu Association of Kolhapur District, Panchmukhi सांस्कृतिक फाउंडेशन व निसर्गमित्र संस्थेच्या संयुक्त विद्यमाने रंगपंचमी साजरी करण्यात आली. शाहूपुरीतील श्री पंचमुखी सांस्कृतिक हॉलमध्ये कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. रंग खेळण्यासाठी निसर्गमित्र परिवार आणि त्यांच्या वतीने आदर्श सहेली मंचने बनवलेले झेंडू, पळस, गुलाब, काटेसावर, बेलफळ, शेंद्री, डाळिंबसाल, कुंकूफळ, जास्वंद, गोकर्ण, कडुलिंब, गलाटा, मेहंदी, पांगारा, बहावा, हिरडा, बेहडा, हळद यापासून बनवलेले रंग देण्यात आले. वुशू असोसिएशन ऑफ कोल्हापूर डिस्ट्रिक्टच्या पालकांनी आपल्या पाल्याला लाल, हिरवा, निळा असे वेगवेगळे रंग चेहऱ्याला लावण्यात मुले दंग होऊन गेली. या उत्साहासोबतच पर्यावरणपूरक व नैसर्गिक रंगपंचमीच्या अनुषंगाने वनस्पतीजन्य रंगाचा आनंद पालकांनी घेतला. रंग बनवून ते ओले व कोरडे वापरता येतात, त्यामुळे पाण्याचा अपव्यय टाळता येतो. बिया, फुले, पाने, सालींपासून खाद्यरंग, अक्षता रंगवणे, गणेश मूर्तींसाठी रंग, उन्हाळी पदार्थ, सरबते, रांगोळीसाठी रंग बनवता येतात. असे पर्यावरणपूरक रंग घरच्या घरी रंग बनवण्याचे आवाहन निसर्गमित्र अनिल चौगुले यांनी केले. रंगासाठी वापरण्यात येणाऱ्या वृक्ष बियांचे वाटप करून रोपे निर्मितीचे आवाहनही करण्यात आले. उशू खेळांचे उपाध्यक्ष सतीश वडणगेकर, प्रशिक्षक निलेश कदम, संभाजी आरेकर, अमोल आरेकर, सार्थक पुरेकर, आयुष पुनाळकर यांनी या उपक्रमाचे आयोजन केले होते.